खजूर खाण्याचे एकवीस आश्चर्यकारक फायदे. फायदा एक, त्वरित ऊर्जा मिळते. नैसर्गिक साखर ग्लुकोज, फ्रॅक्टोज, सुक्रोज भरपूर असल्याने शरीराला त्वरित ऊर्जा देते. फायदा क्रमांक दोन, पचन सुधारते. फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पचनतंत्र सुधारते आणि बद्धकोष्ठता दूर होते. फायदा क्रमांक तीन, हृदयासाठी उपयुक्त. पोटॅशियम आणि मॅग्नेशियममुळे हृदयाचे आरोग्य सुधारते आणि रक्तदाब नियंत्रित राहतो. फायदा क्रमांक चार, हाडे मजबूत करतो. खजूर कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस याने समृद्ध असून हाडे मजबूत होतात. फायदा क्रमांक पाच, रक्तशुद्धी करतो. लोहाच्या प्रमाणामुळे अनिमिया दूर होतो आणि हिमोग्लोबिन वाढते. फायदा क्रमांक सहा, प्रतिकारशक्ती वाढते. अँटीऑक्सिडंटमुळे शरीर रोगाशी लढण्यास सक्षम होते. फायदा क्रमांक सात, ताणतणाव कमी होतो. खजुरात असलेल्या मॅग्नेशियममुळे मानसिक ताण कमी होतो. फायदा क्रमांक आठ, स्मरणशक्ती सुधारते. खजूर मेंदूचं कार्य सुधारते आणि अल्झायमर टाळण्यास मदत करतो. फायदा क्रमांक नऊ, डोळ्यांचे आरोग्य. व्हिटॅमिन ए असल्याने डोळ्याच्या आरोग्यास उपयुक्त आहे. फायदा क्रमांक दहा, हृदयविकाराचा धोका कमी होतो. खजूर कोलेस्ट्रॉल कमी करून हृदयविकाराचा धोका कमी करतो. फायदा क्रमांक अकरा, पचन संस्थेत आराम. नैसर्गिक साखर आणि फायबरमुळे पचनतंत्राला चालना मिळते. फायदा क्रमांक बारा, वजन वाढण्यासाठी उपयुक्त. वजन वाढण्यासाठी खजूर फायदेशीर ठरते, विशेषतः दुबळ्या लोकांसाठी. फायदा क्रमांक तेरा, त्वचेसाठी फायदेशीर. खजुरातील अँटीऑक्सिडंटमुळे त्वचेला पोषण देतात आणि वृद्धत्वाची लक्षणे कमी करतात. फायदा क्रमांक चौदा, केसांचे आरोग्य सुधारते. खजुरातील पोषक केसांचे मजबूत करतात आणि गळती कमी करतात. फायदा क्रमांक पंधरा, गर्भवती महिलांसाठी उपयुक्त. प्रसूती सोपे करण्यासाठी खजूर लाभदायक ठरते. फायदा क्रमांक सोळा, उष्णतेच्या तक्रारीवर उपयोग. शरीरातील थकवा आणि उष्णतेच्या समस्यांवर खजूर उपयुक्त आहे. फायदा क्रमांक सतरा, हाडाची घनता टिकवतो. खजूर हाडामधील कॅल्शियम टिकवून ठेवतो, त्यामुळे अँटीऑक्सिडोपोरियस टाळता येतो. फायदा क्रमांक अठरा, रक्तदाब नियंत्रित करतो. पोटॅशियममुळे रक्तदाब नियंत्रित नियंत्रणात राहतो. फायदा क्रमांक एकोणीस, शरीर डिटॉक्स करते. खजूर शरीरातील विषारी घटक बाहेर का टाकण्यास मदत करतो. फायदा क्रमांक वीस, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. खजुरातील अँटीऑक्सिडंट संसर्ग आणि हानिकारक घटकापासून संरक्षण करतात. फायदा क्रमांक एक एकवीस, पुरुषाच्या आरोग्यासाठी उपयुक्त. खजूर पुरुषांमध्ये प्रजनन आरोग्य सुधारण्यास मदत करतो. निष्कर्ष, खजूर हे पोषण मूल्याचे भरलेले फळ आहे, जे आरोग्यासाठी विविध प्रकारे फायदेशीर आहे. योग्य प्रमाणात सेवन केल्यास खजूर आरोग्यासाठी लाभदायक ठरतो. धन्यवाद. Please like, share, subscribe and thank you.